मैत्रिणीनो, आज बनवूयात अगदी अफलातून चवीची आणि झटपट होणारी सुक्या खोबऱ्याची पोळी. ही पोळी अगदी आयत्या वेळेला पटकन करता येईल अशी आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे सुकं खोबरं, साखर, वेलची पावडर आणि मळलेली कणिक. कणिक मळताना मी त्यात थोडंसं तेलाचं मोहन टाकून चपातीला मळतो तशी कणिक मळून घेतली आहे. आता आपण खोबरं खिसून घेऊयात. खोबरं खिसल्यामुळं ते वाटायला बरं पडतं. आता आपण एक वाटी खोबऱ्यासाठी एक वाटी साखर हे प्रमाण घेतलं आहे आणि एक चमचा वेलची पावडर. हे आपल्याला मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. जर यात खोबऱ्याचे किंवा साखरेचे कण जाडसर राहिले तर पोळी आपली फाटू शकते, त्यामुळे एकदम बारीक अशी फाईन पावडर आपण करून घेतली आहे. पाहुणे आयत्या वेळेला आले तर झटपट करण्याचा पोळीचा हा प्रकार खूप साधा आणि सोपा आहे. आता कणकीचे आपण छोटे छोटे दोन गोळे करून घेणार आहोत आणि हे पुरी एवढे गोळे आपण लाटून घेणार आहोत. यामुळे पोळी लाटायला सोपी जाते. आपण हे सारण सुकेच घालणार आहोत, त्यामुळे इथे मी अशा प्रकारे दोन छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. अशा प्रकारे छोटे छोटे लाटांवर आपण जर सारण टाकले तर पोळी लाटायला एकदम सोपी जाते आणि अजिबात फुटत नाही आणि सारणही बाहेर येत नाही. अशा प्रकारे तीन ते चार चमचे आपण वाटलेलं ते खोबरं यावर पसरून घेणार आहोत. तीन ते चार चमचे टाकल्याशिवाय पोळी गोड होणार नाही. आता आपण दुसरी पुरी यावर ठेवून प्रेस करून घेऊयात. अशा प्रकारे केल्यामुळे सर्व सारण अगदी शेवटपर्यंत जातं. आता अलगद हाताने तिळाची किंवा मग आपण पुरणाची पोळी लाटतो तसे पीठ टाकून आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. ही पोळी तीन ते चार दिवस आरामात टिकते. प्रवासात जाताना आपण गोडाचा एखादा पदार्थ नेणार असेल तर ही नेऊ शकता. ही दूध, तूप किंवा अशी ही पोळी छान लागते. तीन ते चार दिवस टिकते, त्यामुळे प्रवासात नेण्यासाठी किंवा मग भरपूर पाहुणे येणार असतील तर आदल्या दिवशी आपण ही पोळी करून ठेवू शकतो. आता ही आपली पोळी लाटून झाली आहे. मी इथे तवा गरम करून घेतला आहे आणि तव्यावर आपण थोडेसे तेल टाकून घेऊयात आणि ही पोळी छान भाजून घेऊयात. नवीनच स्वयंपाक करणाऱ्यांसाठी ही पोळी झटपट बनवता येईल अशी आहे, कारण ही करायला एकदम सोपी आहे. आता मी दुसरी बाजू ही पोळीची छान भाजून घेणार आहे. तेल आपण चपातीला लावतो त्यापेक्षा थोडेसे जास्त लावून खरपूस अगदी दोन्ही बाजूने मीडियम फ्लेमवर ही पोळी छान भाजून घेऊयात. पोळीची संपूर्ण रेसिपी आणि साहित्याचं योग्य प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, ते तुम्ही पाहू शकता. झटपट होणारी अशी भन्नाट चवीची दोन तीन दिवस टिकणारी खोबऱ्याची ही पोळी बनवून बघा, याचा आस्वाद घ्या. व्हिडिओ आव-, आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि हं, लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.